तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती आहे. असं नको की मी कलेक्टरला कॉल केला नाही, तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना?
नहीं नहीं सर, मी समजून घेते है, समझा रहे हैं, लेकिन सर, मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा. 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो आणि
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
एक काम करा ना, एक काम करा ना. तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे.
सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा. 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल.
सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तेवढा होत नाही, मला माहिती.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय.
आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
किती लोक? अरे, तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो.
त्यांना ते सांगा, 750ची गरज आहे, 300 आले.
कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
प्रशासन तर आम्ही करत आहोत ना. शेल्टर मध्ये देत आहोत. प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत. 2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार. 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय, तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल फक्त तिथे कॉल.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु
ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं ते. तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
ताकद लागलाय बरोबर.
हो.
पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो, वाढवतोय.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.